Rane आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये जे वार पलटवार होत आहेत त्या संदर्भातली ही बातमी आहे. उद्धव ठाकरेंचं नारायण राणेंशी बोलणं झालेलं नाही असं आता खासदार Sanjay Raut म्हणालेत. मिलिंद नार्वेकरांनी सुद्धा बोलणं झालेलं नसल्याचं सांगितलंय असंही राऊतांनी म्हटलंय. तर ठाकरे कुटुंबाला अडकवण्यासाठी दिशाचं प्रकरण असल्याचा दावाही राऊतांनी केलाय आणि राणेंच्या प्रकृतीची चिंता आम्हाला वाटते असं म्हणत त्यांनी खोचक टोलाही लगावला. नारायण राणेंच्या अटकेवेळी राणे कुटुंबानं ठाकरेंना फोन केले होते असं नारायण असंही देखील त्यांनी स्पष्ट केलंय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या विषयावरती माननीय Uddhav Thackeray यांच्याशी चर्चा झाली. असं काही घडल्याचं किंवा काय Uddhav Thackeray साहेबांनी आता पूर्णपणे इन्कार केलेला आहे. असा कोणताही फोन या संदर्भात नारायण राणे यांना झालेला नाही आणि हे संभाषण झालेलं नाही. पण माननीय Uddhav Thackeray आणि Milind Narvekar जे आता सध्या आमदार आहेत त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की अशा प्रकारची कोणतेही संभाषण फोनवर झालेलं नाही.